Shiv Sena महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे हजारोच्या फरकाने निवडून येणार, मतदारांमध्ये चर्चा. कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे लोकप्रिय उमेदवार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या प्रचाराकरिता खोपोली शहरात युवकांनी मोठे शक्ती प्रदर्शन करून वाहनांची प्रचार रॅली काढली होती. त्यानंतर खोपोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील पटांगणात खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या उपस्थितीत कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हनुमंत पिंगळे, यशवंत शेठ साबळे, डॉक्टर सुनील पाटील, अश्विनीताई पाटील, नरेंद्र गायकवाड, नरेश पाटील, विश्वनाथ पाटील, विजय पाटील, उल्हास भुरके, पंकज पाटील, मोहन अवसरमल, संदीप पाटील यांच्यासह शिवसेना, भाजप, आरपीआय, राष्ट्रवादी घटक पक्ष व महायुतीमधील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खोपोलीतील कॉर्नर सभेचे आयोजन केले होते, परंतु त्याचे रूपांतर जाहीर सभेत झाले असून या ठिकाणी उपस्थित नागरिकांच्या तोंडी महेंद्र थोरवे पुन्हा एकदा आमदार होतील व हजारोच्या फरकाने बहुमताने निवडून येतील याबाबत चर्चा सुरू होती.